लोंढे सरकार.
बसल्यावर काय वाजव रे?
काय म्हणतो?
कुणाला शिवाय द्यायला?
आशीर्वाद येरा गेला आणि बाप्याला.
हां, का म्हणून?
दोघाला.
सत्य मिळून
हम्म, हम्म.
मित्रच ना आम्ही.
मित्र आहेत होय.
अशोक तिसरा.
शिव अशोक काय भूत्या काय?
हा, आता नवीन झाला ना ते.
भुत्या नाही.
हां.
भुत्या आहे तू?
हां, भूत्याच आहे ना देऊ.
काय चोरगडे.
काय मग? हो, लोंढे पाटील.
चोरगडे नाही.
लोंढे पाटील.
चालेल.
चाळक चाळक.
एक सेकंद.
आहे का ओळख?
ओळख आहे ना.
आहे ना.
चालक म्हणल्यानंतर ओळख निघतीच.
हां.
आता अशी ओळख आहे का तुमची?
तुम्ही काय बोलला?
हां.
अशोक.
भूत्या.
भुत्या नाही.
हां, भूत्या म्हणतो तो आम्ही त्याला.
नाही चालेल.
बंटी बंटी.
बंटी यो इकडे झोपलाय. यो बंटी.
कोण बंटी मग? ते नाही बंटी, अशोक बंटी आहे ना.
अशोक बंटी नाही, अशोक भूत्या.
भुत्या नाही. ए बंटी.
बरं, आज काय दक्षिणा असेल ना?
बरं बंटी.
ए, दहा रुपये दे यांना. दहा रुपये दे.
ले दहा दस केले.
दस किती?
हम्म, दस की दे, दस की.
दस किती देना पडता?
ले दस की.
फट्टी तर फट्टी, नाही तर पोझिशन गाठी दे म्हणा दस की.
दस का देना पडता रे.
चालले सर.
चांदणे सर, बोला.
बोलतो का?
नाही.
तुम्ही काय बोलत नाहीत का?
बोलतो भैया, हे मेरे, हे सेवालाल मेरे.
हां.
पानी के मालक है, पानी के. जार के मालक.
पानी के.
जार के मालक, जार प्लान के मालक.
जार के मालक ये.
श्रीमान परमेश्वर चव्हाण.
अरे.
कैसे हस रे.
अरे पण रेडी आवाज काय?
आवाज कोणाचा?
अशोक ले ले.
अशोक शेंडगेचा.
सर मेरे.
अशोक शेंडगे, द्या बरं दहा रुपये त्यांना.
होय, नको. नाही.
ए, मला तरी पोहे खायला अंकल.
इकडे मला काय करायचं?
अहो, पोहे बे खात जाणार राव.
माझ्याकडे टिपून टाक. होय होय. माझ्याकडे
वहीवर टिपून टाका त्यांचे दहा रुपये.
नाही, ते पाहिजे पण नको करू.
ये- ये पोरं दिलेस?
मला ती जीबीत दिलते. अरे ती जीबीत दिलते. ते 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 काय होतं?
तीनशे वीस.
काय होती ते? मला भजी नाही खायची.
श्रीराम म्हणला मी हाणणार श्रीराम म्हणला हाणणारच तुला पैसे.
मला दहा मला यायचा फॉला त्याच्या त्याची मग मनगट धरलं ते पिळण जागेवर.
मला मला नाही नाही.
हा.
अशा बात पुढचं बोललो.
हा.
पुढचं काय बोललो? फक्त दहा रुपये दे तू.
हा.
दुसरा आवाजच करू नकोस काय.
अरे माझा शंभर टक्के सगळा मित्र पण आहे तुमच्यापाशी.
हा.
देत नाही म्हणजे कसं?
दोस्तीत कुस्ती करू नको म्हणा.
चालेल?
हो ना.
काय मा- मला म्हणतो भजे खा, काय खा.
हो.
मला त्याच्यात आवड नाही ना. जी आवड आहे ती- हो.
आणि जी आवड आहे ती आहे नाही.
दहा रुपये आवडे.
हा हो मला.
अशोक भैया देऊन टाक.
अशोक भैया दे ना.
अशोक भैया.
देते.
अंकल.
ते थोडे
उसको दस
अंकल.
चला.
लेस होते लेस.
लेट करंट आहे जरा.
लेस नाही अजून.
पैसे नाही.
दे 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 दे.
तुझ्या पैसे जर नाही निघाले तुम्ही घाण जाईल कुठं म्हशी मी.
हा, तुझ्या पैसे पैसे नाही निघाले तर घाण राहतील ती.
तू म्हण ह्याचं झाडून काढ, ह्याचे पाणी कर, मी पाणी करतो.
हा हा, भांडे बिंडे झाडून.
लय पाहिजे.
अशोका झाडून काढ.
हा, झाडून काढते ती.
हो, झाडून तुम्हाला
मला दहा दे.
पण दहा दे.
का तुम्हाला झाडून काढलं आमचं इथं काय राहिलं मग आमचं?
आणि दहा दिले अशोका.
आता झालं नाही.
मी जर तुला काही मागितलं ना तुला बोलतो.
पैसेच नाहीत लोंढे, थांबा दिवस मला.
दिवस मला नाही, मला झाली आता तुला आग मै व्हायली आग घाम निघाय अशोक.
हम्म. हा, अशोक वाटिका.
एकदम टाक.
काय कोण दिसत होतो?
शेणगे देऊन टाका.
शेण शेणगे देऊन टाका.
शेणगे बरे.
काय?
मला टोपलं घेऊन बसावं लागतं का?
कुणाला टोपलं घेऊन? तू टोपलं घेऊन बसत असतोस काय? होय, तू टोपलं घेऊन बसत असतोस?
मग काय करा?
हा
अरे बरे.
ती ना ते मग माझ्या खात्यावर टाकली.
बंटी.
अरे मी काय म्हणाल तुला?
दे की मग तू.
अरे दहा,
हम्म. माझ्याकडून नाही म्हणून राहिलो.
मी दहा म्हणालो.
हो लोंढे, आता उगा.
आई तर माझेच पैसे द्या ना ते दीडशे रुपये. किती दिवस झालं, वर्ष झालं. मग सकाळपासून इथं बसलो मी, मला पैसे घेतले जायचंच नाही म्हणलं.
काय हे पैसे देऊ नको,
अय, आपले कालचे पैसे द्या बरं.
त्याचे पैसे देऊ नको मला.
देत देत नाही देत नाही.
आमचे कालचे शंभर रुपये द्या. चला, शंभर रुपये द्या.
दहा दिले.
बेकार झाला ते सगळं.
अहो लोंढे, तुम्ही थांबव.
माया मा जीव जाईन तो.
हे बघा ना, ह्याचे पैसे राहिले ते.
काय
हा, जेवण आहे जातो, टेन्शन घेऊ नका.
कट्टा आले.
याचं टेन्शन त्याचं टेन्शन. अरे माझे पैसे द्या ना, शंभर रुपये त्यांचं राहील पण.
दे ना म्हणते.
प्लेटचे पैसे त्यांना द्यायचे.
प्लेटचे, कुणाच्या प्लेटचे?
झालं का?
भाजीच्या प्लेटचे पैसे दिले,
कना कना
भाजीच्या प्लेटचे होय.
लोंढेले द्यायचे पैसे.
चालले का?
असं आहे काय?
जणू काय पैलवान आला असा.
सुनील मस्त हाणायला लागला कणा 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 कणा.
भारी दिसेल
हा, भारी एक नंबर दिसायला आहे.
तुम्हाला देताना.
एखादी पोरगी पडली पाहिजे बघा.
हा, पटल पटल पटल, लवकर पटल.
झालं युट्यूब व्हिडिओ.
हो.
मग लोंढे पाटील काय काय जुळतंय का नाही गणित?
कळलं?
हम्म
तुमच्या ह्याच्यापासून
आमच्या विचारून काय बघू आता.
मी काय म्हणाल तुला? दहा किती मागायला का हाती घोडा मागायला काय तुला असे दहा दे.
हाती घोडा कुठं मागायले दहा.
अरे तुझी खरी मेहरबानी नाही ती गेली धनगरची अवलाद बी नाही. ते लक्षपूर्वक आहे. दहा दे फक्त मला.
तुम्हाला संध्याकाळी म्हणलो आज श्रीराम म्हणला हाणणारच आहे तुला दिवसा म्हातारा किरण.
ते दहा दे. ते आमचं नको आहे.
लावू का फोन त्याला?
अरे चोवीस तास पण तेवढे तू दहा रुपये वीस रुपये पॅक नाही घेतो ते. ते कोणता हुशार आहे ते ज्या आईचा पुत्र आणि मला तिथं सांगाय.
ते त्या- त्याला म्हणा मग देतो मी.
हा ठीक आहे नाही कोणता
नाही.
बरं, माझे शंभर कधी देणार?
ते बोलून द्या बरे घरची होती.
ते उचलणारच नाही अशोक तो.
अरे माझे शंभर द्या ना राव पहिले.
अशोक लावून नको, तो हा उचलणार नाही.
त्याच्याकडे नंबरच नाही.
हा.
हो, कशी अंगा आणतंय.
त्याने हाणू नको अशोक.
शायनिंग आण नको. हो, <laughs> शायनिंग आण नको.
भाऊ खरं नंबर रे.
नंबर माझ्याकडे तरी भेटल.
ऐका.
नाही, नंबर दे बरं.
मग दहा रुपये दे. आणि मी काय मागत तुला अशोक? हाती घोडा मागत नाही आता. आता आधी ना एक प्लेट गेलं म्हणा आपलं.
एक प्लेट वीस ला आहे सरकार.
हो.
वीस ला आहे ते, दहा रुपये एक प्लेट बी जात नाही.
अहो मी दहा माग
ते नाही नाही, श्रीराम म्हणला देतो मी.
एक प्लेट बी जात नाही त्यांची, एक प्लेट सुद्धा.
माझ्या गला कुठे?
गद्दार झाला गद्दार.
मायला गाला इकडे, गाला गाला इकडे, इकडे गालाय.
काय नाही नाही तितका
इथं गाला, इथं इथं इथं. पण ह्याची चावीच नाही बघा.
नाही, तितका अधिकार करू वाटत नाही ना आपल्याला.
अधिकारी आपलेच पोर आहेत.
तितका अधिकार करू वाटत नाही. काही नाही.
हा तुला डोके डोका.